Nylon मांजावर कडक बंदी, वापर, विक्री व साठवणूक केल्यास कठोर कारवाई, तहसील कार्यालय पोंभुर्णाचा इशारा. पोंभुर्णा प्रतिनिधी. उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी सुओ मोटो जनहित याचिका क्रमांक 1/2021 मधील आदेशान्वये सन 2021 पासून नायलॉन मांजा व सिंथेटिक मांजा यांच्या वापरावर संपूर्ण बंदी घातलेली आहे. या आदेशाच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने 24 डिसेंबर 2025 रोजी दिलेल्या स्पष्ट निर्देशांनुसार पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नायलॉन धागा, सिंथेटिक मांजा तसेच तत्सम कृत्रिम धाग्यांचे उत्पादन, विक्री, साठवणूक, खरेदी व वापर यास कडक मनाई करण्यात आलेली आहे. नायलॉन मांजामुळे मानवी जीवितहानी, दुचाकीस्वारांचे घातक अपघात तसेच पक्षी व प्राण्यांचे मृत्यू मोठ्या प्रमाणावर होत असून पर्यावरणालाही गंभीर धोका निर्माण होत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असल्याने सदर बंदी आदेशाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश माननीय उच्च न्यायालयाने प्रशासनाला दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय पोंभुर्णा यांच्या वतीने तालुक्यातील सर्व नागरिक, व्यापारी, विक्रेते, पतंगप्रेमी व पालकांना कळविण्यात येते की Nylon Manja, सिंथेटिक मांजा वापरणे, विकणे किंवा साठवणे हा कायद्याने गुन्हा असून दोषी आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. प्रशासनाकडून याबाबत विशेष पथके, तपास मोहिमा व अचानक छापे टाकण्यात येणार असून कुणालाही कायद्यापासून सूट दिली जाणार नाही, असा इशाराही देण्यात आला आहे. तरी सर्व नागरिकांनी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे, पर्यावरणपूरक व सुरक्षित सुती मांजाच वापरावा आणि प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन तहसील कार्यालय पोंभुर्णा यांच्या वतीने करण्यात आले आहे.